हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं health and lifestyle tips in Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, तुम्ही तुमच्या आजूबाजूला अशा बऱ्याच गोष्टी घडताना पाहिल्या असतील किंवा ऐकल्यासुद्धा असतील की अरे अमुक तमुक होता आणि याला तीस वर्षाचा होता आणि त्याला हार्ट अटॅक आला, किंवा असं असेल अरे याच्याशी परवाच बोलणं झालं आणि आज त्याला हार्ट अटॅक आला. अशा प्रकारे तरुण मंडळीमध्ये सुद्धा हार्ट अटॅकचं प्रमाण हे खूप वाढलेलं आहे. हे का बरं होत आहे? तर यासाठी कारणीभूत आहे आपल्या शरीरामध्ये वाढलेलं खराब कोलेस्ट्रॉल. आता हे खराब कोलेस्ट्रॉल जर कमी करायचं असेल तर त्यासाठी काय करायला हवं? तर आपल्या शरीरातील चांगले कोलेस्ट्रॉल जे आहे ते वाढवायला हवं. मग असे कोणते पदार्थ आहेत जे खाल्ल्यामुळे चांगले कोलेस्ट्रॉल वाढेल? तर हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंडळी, काही मंडळी अशा आहेत की ज्यांना फक्त कोलेस्ट्रॉल हा शब्द ऐकताच त्यांच्या छातीमध्ये धडकी भरते, पण घाबरण्याची काही गरज नाहीये. आपल्या शरीरामध्ये प्रामुख्याने दोन प्रकारचं कोलेस्ट्रॉल असते. एक म्हणजे चांगले कोलेस्ट्रॉल आणि दुसरे म्हणजे खराब कोलेस्ट्रॉल. ज्यावेळी तुम्ही तुमचे ब्लड टेस्ट करता त्यावेळी रिपोर्टमध्ये लिपिड प्रोफाईलमध्ये एच डी एल हा कमी झालेला आणि एल डी एल हा वाढलेला दिसतो. हा एच डी एल म्हणजे काय? तर एच डी एल म्हणजे चांगले कोलेस्ट्रॉल आणि एल डी एल म्हणजे काय? तर ते खराब कोलेस्ट्रॉल असते. जर तुमची लाईफस्टाईल बदलली असेल, तुमचं काम सतत बसून असेल, कोणतीही शारीरिक हालचाल होत नसेल किंवा तुम्ही कोणताही वर्कआउट करत नसेल, कमी पौष्टिक आहार घेत असाल तर तुमच्या शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी ही वाढलेली दिसते. आणि याच कारणामुळे काय होतं, विशेषतः तरुण मंडळीमध्ये हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे. त्याचबरोबर तरुण मंडळीमध्ये रक्तवाहिन्यांच्या संबंधित आजार असतील, मधुमेह असेल, लठ्ठपणा यासारख्या समस्यासुद्धा वाढलेल्या आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शरीरातील चांगले कोलेस्ट्रॉल म्हणजेच एच डी एल वाढवण्यासाठी कोणते पदार्थ खायला हवे हे आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर कोणते पदार्थ खाणे टाळायला हवे हे सुद्धा पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. आपल्या शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करून चांगले कोलेस्ट्रॉल वाढवण्याचा योग्य मार्ग म्हणजे कोणता आहे? तो तो योग्य आहार आणि योग्य लाईफस्टाईल. चांगले कोलेस्ट्रॉल वाढवणारे पदार्थ त्यामध्ये नंबर एक सुकामेवा आणि बिया म्हणजेच ड्रायफ्रुट्स आणि सीड्स. बदाम आणि अक्रोड यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये हेल्दी फॅट्स असतात आणि हे healthy fats H D L वाढवण्यास मदत करतात. फ्लॅक्स सीड्स म्हणजेच अळशी यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणामध्ये असते आणि हे आपल्या हृदयासाठी फायदेशीर असते. चिया सीड्स यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते आणि चांगले फॅट्ससुद्धा असते, यामुळे कोलेस्ट्रॉल संतुलित राहण्यास मदत होते. नंबर दोन आहे मासे आणि ओमेगा थ्री असलेले पदार्थ. त्यामध्ये साल्मन, ट्युना, मॅकरेल यासारखे जे गडद रंगाचे मासे आहेत ते खाल्ल्यास एच डी एल वाढते. जर तुम्हाला मासे खायचे नसतील तर तुम्ही ओमेगा थ्री असलेल्या कॅप्सूल्स किंवा अळशीचं सेवन करू शकता. नंबर तीन, ऑलिव्ह ऑइल आणि नारळ ऑइल म्हणजेच कोकोनट ऑइल. ऑलिव्ह ऑइल हे खराब कोलेस्ट्रॉल कमी करून चांगले कोलेस्ट्रॉल वाढवते. कोकोनट ऑइलमध्ये एम सी एफ ए म्हणजेच मीडियम चेन फॅटी ॲसिड्स असतात, त्यामुळे एच डी एल वाढते. नंबर चार आहे भरपूर फायबर असलेले पदार्थ.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, भरपूर फायबर कोणत्या पदार्थांमध्ये असते? ओट्स, जवस, फळं असतील किंवा हिरव्या भाज्या असतील यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असते, जे खराब कोलेस्ट्रॉल कमी करून जे चांगले कोलेस्ट्रॉल आहे ते वाढवण्यास मदत करतात. डाळी आणि कडधान्ये यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात फायबर असते. नंबर पाच आहे डार्क चॉकलेट आणि ग्रीन टी. डार्क चॉकलेट हे अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध असतात. यामध्ये असलेले फ्लॅवोनाइड्स यामुळे चांगले कोलेस्ट्रॉल वाढते. ग्रीन टी मेटाबॉलिझम सुधारण्यास मदत करते आणि कोलेस्ट्रॉल संतुलित ठेवण्यास मदत करते. आता हे झाले एच डी एल वाढवण्यासाठी सर्वोत्तम असणारे पदार्थ. आता नेक्स्ट पाहूया कोणते पदार्थ असे आहेत जे आपण खाणे टाळायला हवे, जेणेकरून आपल्या शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल वाढणार नाही. प्रोसेस फूड आणि ट्रान्सफॅट्स, पॅकेटबंद पदार्थ असतील, बेकरी आयटम्स असतील किंवा फ्राय केलेले पदार्थ असतील ते खाणे टाळायला हवे. साखर आणि जास्त प्रमाणामध्ये असलेले कर्बोदके, जास्त साखर ही एच डी एल वाढवते आणि हृदयासाठी हे अत्यंत धोकादायक आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अल्कोहोल आणि स्मोकिंग हे शरीरातील असणारे कोलेस्ट्रॉल संतुलन बिघडवण्याचं काम करतं. यासोबतच तुम्हाला तुमच्या जीवनशैलीमध्ये म्हणजेच लाईफस्टाईलमध्ये सुद्धा बदल करायला हवे. यासाठी तुम्ही नियमित व्यायाम करायला हवा. त्यामध्ये तुम्ही चालणे आले, पोहणे, सायकलिंग किंवा योगासने सुद्धा करू शकता. हे एच डी एल वाढवण्यास मदत करतात. पुरेशी झोप घ्यायला हवी. झोपेची कमतरता यामुळे सुद्धा आपल्या शरीरावर वाईट परिणाम होतात. तणाव कमी करायला हवा. यासाठी तुम्ही मेडिटेशन किंवा योगा करू शकता. यामुळे तणाव कमी होतो आणि कोलेस्ट्रॉल हे नियंत्रित राहते. आपल्या शरीरासाठी चांगले कोलेस्ट्रॉल हे अत्यंत आवश्यक आहे. ते तुम्ही योग्य आहार, व्यायाम आणि जीवनशैलीमधील सुधारणा करून कोलेस्ट्रॉल तुम्ही नियंत्रणात ठेवू शकता. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.